नमो नमः। संस्कृत संस्कृती संवर्धन पुणे तर्फे आयोजित संस्कृत श्लोक उच्चारण आणि स्पष्टीकरण या स्पर्धेमध्ये मी सहभागी होते आहे. माझे नाव सौ प्रतिमा उदयकुमार महामुने. मी पंचम गटातून या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहे. माझे शिक्षण एम ए संस्कृत आहे. संस्कृत म्हटले की सुभाषितं आलीच. सुभाषितांमध्ये सुद्धा अनेक प्रकार असतात. प्रहेलिका, अन्योक्ती, हास्योक्ती, कूटप्रश्न इत्यादी. मुलांना, विद्यार्थ्यांना विशेषतः अभ्यास करताना ह्या संस्कृत सुभाषितांचा फार उपयोग होतो. पण हा संस्कृत शिकताना त्यांना अतिशय सोप्या पद्धतीने शिकवले जावे, त्यात त्यांना आवड निर्माण व्हावी ह्यासाठी काही आप त्यांच्या डोक्याला चालना देणारे, मस्तिष्काला व्यायाम देणारे सुद्धा काही श्लोक असतात. जसे की माझा विषय यामध्ये आहे संस्कृत प्रहे प्रहेलिका. प्रहेलिका म्हणजे कोडे, ज्याला मराठीमध्ये आपण कोडे सोडवणे म्हणतो, ते ओळखा पाहू असं हे प्रहेलिका. या प्रहेलिकेतला पहिला श्लोक आहे माझा, वृक्षाग्रवासी नच पक्षीराज त्रिनेत्रधारी नच शूलपाणी त्वग्वस्त्रधारी नच सिद्धयोगी जलम च बिभ्रन न घटो न मेघः. वृक्षाच्या अग्रावर राहतो पण पक्षीराज गरुड नाही. त्वग्वस्त्रधारी म्हणजे तो वल्कल धारण केलेला आहे पण सिद्धयोगी नाही. त्रिनेत्रधारी म्हणजे तीन डोळे असलेला आहे पण तो शंकर नाही. त्यामध्ये पाणी भरलेलं आहे पण तो मेघही नाही आणि घटही नाही. मग ओळखा पाहू असा प्रश्न आल्यावर याचे उत्तर आहे नारिकेल फलम. नारिकेल फलम म्हणजे नारळ. आहे की नाही मजेदार? दुसरा श्लोक आहे माझा, न तस्य आदिर न तस्य अंतः यो मध्ये तस्य तिष्ठति तवापि अस्ति ममापि अस्ति यो जानाति स पंडिताः. हे पण डोक्याला एक चालना देणाराच प्रश्न आहे. न तस्य आदिर, ज्याच्या आधी न आहे, ज्याच्या शेवटी न आहे आणि मध्ये य आहे. तुला पण आहे आणि मला पण आहे. मग सांगा बघू कोण विद्वान आहे तो ह्याचे उत्तर देणारा? या प्रश्नाचे उत्तर आहे नयन. नयन म्हणजे डोळे. असा जर विद्यार्थ्यांनी अभ्यास केला तर नक्कीच त्यांना फार आवडेल आणि संस्कृत विषयाची आवडसुद्धा निर्माण होईल. धन्यवाद.